या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, SS Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे SS Baldeva hospital, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
आतापर्यंत कुठं कुठं स्टॉप केलं बघा, तिथनंच चालू करा.
होय होय. देखे रोगा ते तरी जिनावे, औषध तरी देवायावे, परिते अतिरुच्च व्हावे मधुर जैसे, मधुर जैसे. हे पहा, रोग हटवण्याकरता औषध तर द्यावेच, पण ते औषध ज्याप्रमाणे अतिशय रुचकर व गोड असावे. जसा एखादा वैद्य एखाद्या रोगी व्यक्तीला औषध देतो, त्या रोगीनं त्याला प्रश्न विचारावा, अहो म्हणले वैद्य बुवा, तुम्ही औषध तरी द्या, परंतु ते रुचकर म्हणजे चविष्ट आणि गोड सुद्धा असावं. ज्याप्रमाणे अर्जुन भगवंताला प्रश्न विचारतो, म्हणले देवा, देखे रोगाते जिनावे, औषध तरी द्यावे, परी ते अतिरुच्च व्हावे मधुर जैसे. हे पहा, रोग हटवण्याकरता औषध तरी द्यावे, पण ते औषध ज्याप्रमाणे अतिशय रुचकर व गोड असते, अशा प्रकाराचं ज्ञान तुम्ही आम्हाला देऊन आम्हाला तुम्ही सकल संकटातून, सकल विचारातून, सकल दुःखातून सोडवावं भगवंता. तैसे सकाळ सकळार्थ भरित तत्व तरी सांगिता सांगावे उचित, परिबोधे माझे चित्त जया परी. अर्जुन म्हणतो भगवंताला, याप्रमाणे सर्वार्थाने भरलेले योग्य तत्व तरी सांगावेच. जसं सर्व नद्याचा मूळ संगम समुद्राला जाऊन मिळतो, एकदा नदीचं जरी पाणी समुद्राला मिळालंच तरी ते समुद्रातून जसं काढता येत नाही की हे गंगेचं पाणी आहे, ही कावेरीचं पाणी आहे, हे नर्मदेचं पाणी आहे, तसाच अर्जुन भगवंताला सांगतो की तुम्ही याप्रमाणे सकळार्थ भरित भगवंता आम्हाला ज्ञान अशा प्रकारचं द्या, सकळार्थ भरित तत्व तरी सांगावे उचित, परिबोधे माझे चित्त जया परी, ज्याप्रमाणे सर्वार्थाने भरलेले योग्य तत्व तरी सांगावे की जेणेकरून ते माझ्या मनाला निसंशय कळल. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकाराचा संशय न निर्माण होता पूर्ण माझ्या मनाला ते व्यवस्थित अनुभवातून, व्यवस्थित माझ्या विचाराच्या शैलीतून मला कळल. हे भगवंता अशा प्रकारानं सांगावे. आ ना ना कोणी राम म्हणा, कोणी कृष्ण म्हणा, जन्म नाही पुन्हा, जन्म नाही पुन्हा. राम नाम तारी, कृष्ण नाम तारी, पापी तो संसारी, साधू निंदा करी. कोणी राम म्हणा, कोणी कृष्ण म्हणा, जन्म नाही पुन्हा, जन्म नाही पुन्हा. आता विश्वात्मके देवे, येणे वाग्ययज्ञ तोषावे, तोषून मज द्यावे पसाय दान हे. जे खळाची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मरती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे, दुरिताचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात, वर्षत सकळ मंगळ ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तुया भूता, चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलतो जे अनर्व पियुष्याचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड दे तापहीन, ते सर्व ही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊने ते लोकी, भजिजो आदिपुरुखी अखंडित, आणि ग्रंथोपजीवे विशेष लोके द्रष्टाद्रष्ट विजय होवावेजी, येत मने श्री विश्वेश्वराहो. हा होईल दान पसावो, येणे वरी ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरी ज्ञानदेवो सुखिया झाला. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरुनाथ विष्णुबुवा जोग महाराज की जय. सद्गुरुनाथ मामासाहेब दांडेकर महाराज की जय. सद्गुरुनाथ मारुती बाबा कुर्वेकर महाराज की जय. अखंड बाल ब्रह्मचारी संन्यासी महात्यागी महातपस्वी सद्गुरु गादी देवाची आळंदी की जय. अखंड बाल ब्रह्मचारी संन्यासी श्री तुकाराम महाराज जोशी की जय.
Vaishnavi skin hair and laser clinic आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. Proprietor doctor Shweta Hole Patil, Jayalakshmi residency 3, पत्ता 328/35, new Pachhapeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. Clinic phone number 9326203399. Ayush hospital, doctor BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मुळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळते. चेट्टीनाड, ACC cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, crystal कंपनीचे ASC block, पत्रा शेडसाठी लागणारे structural steel, angle, channel, square and round pipe सुद्धा मिळतील. आणि एकाच ठिकाणी सर्व साहित्य बांधकाम, स्टील, मेटारोल स्टील, सर्व कंपनीचे सिमेंट, वॉटरप्रूफिंग लिक्विड, ॲस्ट्रल प्लंबिंगचं साहित्य व ॲस्ट्रल कंपनीचे बाथ फिटिंग, फर्निचरसाठी लागणारे प्लायवूड आणि हार्डवेअर सुद्धा आता उपलब्ध आहे. एकदा अवश्य भेट द्या. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, B12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, MIDC, Akkalkot road, Anant Tara lawn समोर, सोलापूर.